हॅलो वनिकर्स, नमस्कार मित्रांनो. माझ्यासोबत आहे स्थळ या चित्रपटातील नायिका नंदिनी चिकटे, जी आपल्या विदर्भातील आहे, चंद्रपूरला राहते, वरोऱ्यामधून शूटिंग केलं आणि सध्या ती नागपूरला शिकत आहे. तर नंदिनी, तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांग, स्थळ चित्रपट तुला कसा काय मिळाला आणि अनुभव कसा होता?
माझं बर्थ प्लेस तर चंद्रपूर आहे, पण मी एक वर्ष अगोदर 21मध्ये वरोराला शिफ्ट झाले आणि तिथे आनंद निकेतन कॉलेज आहे, तिथे मी ॲडमिशन घेतलं होतं आणि तिथेच नोटीस आलेलं की ऑडिशन्स होणार आहे चित्रपटाचं. तिथे नोटीसवर लिहून होतं जयंत सोमलकर. मी त्यांना सर्च वगैरे केलं. मी खूप एक्सायटेड होते, कारण लहानपणीपासूनच मला आवड होती.
म्हणजे अभिनय करायची आवड होती.
हा, अभिनय करायची आवड होती मला. तर ऑडिशन मी कॉलेजला ऑडिशन दिलं, पण तिथे मी बघितले, ऑफकोर्स म्हणजे कधी ऑडिशन्स दिले नाही, माहीत नव्हतं कसं काय असतंय. तर मी तिथे बघितलं की खूप सारे लोक प्रिपेअर करून आले होते. तर थोडी माहिती काढली, माहीत झालं की चंद्रपूरला पण ऑडिशन होणार आहे. तर मी तिथे पण ऑडिशन दिले आणि तिथे सरांना ऑडिशन आवडलं माझं आणि मग एक प्रॉपर सीनचं ऑडिशन देऊन मग माझं सिलेक्शन झालं.
तर तुझ्यासोबत तर पुष्कळ मुली असतील ऑडिशन्स मध्ये, तर मनात धुकधुकी होते की आपलं सिलेक्शन होईल नाही होईल, आपण कसा परफॉर्मन्स करू. आणि सरांनी जेव्हा तुझा स्क्रीन टेस्ट घेतला त्यावेळेस काय वाटलं, त्यावेळेस किती कॉन्फिडन्स होता?
खूप सारे लोक होते ऑडिशन्सला, पण तितकं विचार नाही केलं होतं की सिलेक्ट होणार नाही होणार. फक्त हेच होतं की मला माझं ऑडिशन छान द्यायचं आहे, कारण मला लहानपणीपासूनच आवड होती. तर ते होतं की सिलेक्शन नाही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी माझं 100% देणार. आणि एक्सपिरियन्स माझा ऑफकोर्स नवीन होता. <laughs> खूप मस्त एक्सपिरियन्स, खूप भारी एक्सपिरियन्स होता. एक्सपेक्ट नाही केलं होतं कधी की असं कधी आयुष्यात घडणार आणि खूप मज्जा आली.
बरं, जेव्हा चित्रपटात निवड झाली, जेव्हा घरी पोहोचले, तर आई वडिलांची आणि घरच्यांची प्रतिक्रिया काय होती? तुला विरोध केला की या फील्डमध्ये नको, तो चित्रपट नको वगैरे, की ते खूप आनंदी झाले, चला आता आमच्या मुलगीला करिअरचा एक मार्ग सापडला?
त्यांना तर माहीतच होतं की मला आवड आहे. माझे घरचे खूप सपोर्टिव्ह आहे. त्यांनी कधीच मला कुठल्याच गोष्टीसाठी नाही नाही बोलले आहे. आणि जेव्हा मला पहिल्यांदा वर्कशॉपला जेव्हा मी सरांना भेटली तेव्हा मला माहीत झालं की मला सविताचा कॅरेक्टर प्ले करायचा आहे आणि ते मेन लीड आहे. मी तेव्हा इतकी खुश झाले होते, पण घाबरली पण होती की कसं करणार, कारण या अगोदर कधी कॅमेरा फेस नाही केलाय. आणि घरचे तर खूप खुश होते, पण त्यांना पण थोडं नर्वसनेस होते की कशी करणार, काय करणार.
कशी करणार?
पण त्यांना विश्वास होता की मी करून घेणार.
तुला स्वतःला विश्वास होता?
हा, मला विश्वास होता स्वतःवर, बट थोडं असते की होणार नाही होणार. पण जयंत सरनी सब सांभाळ खूप जास्त.
म्हणजे जयंत सर ॲज ए डायरेक्टर खूप सपोर्टिव्ह होते.
ते खूप लवली आहे, खूप सपोर्टिव्ह आहे. जर कुठली गोष्ट नाही समजलं ते खूप प्रेमाने सांगतात. आणि जसं आपण ऐकतो डायरेक्टर्स बद्दल की जे पण ऑफलाईन होत असते ते, पण ज्यांचं खूप छान, खूप सुंदर आणि खूप सपोर्टिव्ह आहे त्या बाबतीत.
बरं, ज्यावेळेस पहिला सीन झाला, सीन कुठला होता आणि करताना काही रिटेक झालं की फर्स्ट शॉट ओके होता?
पहिला सीन, फर्स्ट डे मी खूप नर्वस होते, कारण
नाही, म्हणजे लोकांना सांग की चित्रपटात कोणता सीन पहिला होता तुझा?
हा, पहिला सीन ऍक्च्युली तो सिम्पल सीन होता. मी रंजू एक कॅरेक्टर आहे, तिच्या घरी तिला बोलवायला चालली आहे आणि आम्ही कॉलेजला जातो. तो एक नॉर्मल सीन होता, पण तो फर्स्ट सीन होता आणि मी तेव्हा थोडी घाबरून होते, खूप नर्वस होते की मी कसं करणार. पण पहिला शॉट झाल्यानंतर मी म्हणजे कम्फर्टेबल झाले. मला समजलं की कॅमेरा अँगल काय होतं. त्यानंतर मी कम्फर्टेबल झाले आणि छान.
आणि डायलॉग्स पाठ करायला, कारण आपलं सवय राहत नाही, जे संवाद येतात आपल्याकडे, ते संवाद पाठ करायला काही त्रास की तयारी करून जात होते सेटवरती?
हो. हो.
पहिल्या दिवशी संवाद वगैरे मिळत होते का, स्क्रिप्ट मिळत होते का तुम्हाला?
हो, वर्कशॉप, एक हफ्त्याचा वर्कशॉप झाला होता. तिथेच सगळे डायलॉग आम्ही वाचून आणि त्याला समजून, तर वर्कशॉपलाच पूर्ण डायलॉग्स मला पाठांतर झालेच होते. माझे जास्त डायलॉग्स नाही आहे, म्हणजे थोडे कमी डायलॉग्स आहे. पण हा आम्ही जेव्हा शूटला जात होतो तेव्हा माझ्या हातात स्क्रिप्ट राहायची आणि मी जाताना पूर्ण रिवाईज पण करत होते.
ते पूर्णपणे कॅरेक्टरमध्ये आपण जे म्हणतो ना, जाण्याचा प्रयत्न केला, पूर्णपणे घुसण्याचा प्रयत्न केला कॅरेक्टरमध्ये.
हो, पूर्ण.
तर नंदिनी आणि सविता या दोघींमध्ये किती साम्य आहे?
हो. 50-50 बोलू शकते. सविताला
कारण सविता गावातली आणि नंदिनी शहरातली, कॅरेक्टर कसं, किती साम्य वाटतं?
शहरातली, हो. सविता खूप अम्बिशियस आहे तिच्या फ्युचरबद्दल. मी पण आहे. सविताला पण इंडिपेंडंट व्हायचं आहे, मला पण इंडिपेंडंट व्हायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे. आणि एक गोष्ट जे समान नाही आहे ते की सविता बोलत नाही की तिला कुठल्या गोष्टीचा त्रास होत आहे किंवा तिला कुठल्या गोष्टीला नकार द्यायचा आहे. ती एक गोष्ट आहे की हा, थोडी इंट्रोवर्ट आहे.
ती इंट्रोवर्ट आहे.
मी एक्स्ट्रोवर्ट आहे. मी बोलून देते, जर मला काही पटलं नाही पटलं बोलून देते, तर ते एक आहे.
सवितासारखा काही प्रसंग तुझ्या जीवनात आला, तुला पाहायला स्थळ आलं, तर तू त्यावेळेस काय करशील मग? त्यांचं ऍक्शन का आपल्या मनात आले सांगतो?
त्यांचं पण ऐकणार, माझं मनातलं पण सांगणार. तितकं तर विचार नाही केलाय, बट जे स्थळमध्ये दाखवलेलं आहे, I guess ते तर नाहीच होणार, पण हा, माझं पण सांगणार आणि त्यांचं पण ऐकणार.
बरं, आजकाल आजचं जे युग आहे डिजिटल युग आहे.
हो.
तू नव्या जमान्यातली मुलगी आहे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सगळीकडे आहे. तुला तुझा चित्रपट लोक पाहते, तुला फॉलो करतील, तर त्यांना काय म्हणतील की सवितासारखं व्हा की नंदिनीसारखं व्हा?
सविता आणि नंदिनी <laughs> दोघांसारखं व्हा, कारण दोघांनाही फ्युचर बनवायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे आणि स्वतःचे डिसिजन स्वतः घ्यायचं आहे आणि स्वतःची जे पण इच्छा आहे ते पूर्ण करायची आहे. तर मी सांगते की इंडिपेंडंट व्हा, स्वतःच्या पायावर उभे व्हा आणि स्वतःचे डिसिजन स्वतः घ्या. आपल्या असते कल्चरल प्रेशर असते लग्नाबद्दल, पण आपल्या फॅमिलीला सांगा आपली इच्छा आहे आणि आपलं ऐका, मनाचं ऐका.
मनाचं आहे.
हो.
एकावे जणाचे करावे मनाचे.
हा. <laughs>
बरं, आता समोरचा कुठला प्रोजेक्ट हा चित्रपट पाहून, कारण हा चित्रपट विविध म्हणजे फेस्टिवल्स मध्ये गेला आहे, देश विदेशात, टोरंटो, कॅलिफोर्निया यासारख्या फिल्म फेस्टिवलमध्ये हा चित्रपट गेलेला आहे.
हो. हो.
लोकांनी नोटीस केलं असेल, नंदिनीला पाहिलं असेल, सविताच्या कॅरेक्टरमध्ये पाहिलं असेल. त्यानंतर काही लोकांचे काही फोन आले, कलाकारांची काही प्रतिक्रिया आल्या किंवा समोर प्रोजेक्टसाठी काही ऑफर्स आल्या का तुला?
फिल्म फेस्टिवलमध्ये जितक्यांदा स्क्रीनिंग झाली आहे तर रिव्ह्यूज तर खूप छान आले, म्हणजे मला खूप प्रशंसा मिळाली आहे, खूप सपोर्ट आणि खूप त्यांनी अभिनंदन केलं आहे माझ्या ॲक्टिंगचं. एक गोष्ट कॉमन आहे की ते बोलतात की माझे डोळे खूप एक्सप्रेसिव्ह आहेत, तर ही एक गोष्ट आहे. आणि समोर प्रोजेक्ट्स करायचे आहे मला, कारण आवड आहे, पण सोबत अभ्यास पण चालू राहायचा.
अभ्यास म्हणजे अभ्यास पूर्ण करूनच त्या फील्डमध्ये यायचं.
हा, शिक्षण पण करायचं.
पण करिअर हे आता ऍक्टिंग फील्डमध्येच करायचं आहे असं काही ठरवलं आहे की चांगला जर जॉब मिळाला, नोकरी मिळाली तर यापासून फारकत घ्यायची?
<laughs> खूप फ्युचर नाही, आवड आहे, मी प्रयत्न पण करणार, पण शिक्षण पूर्ण झालं पाहिजे आधी, कारण शिक्षणाला महत्व आहे.
बरं, आमच्या प्रेक्षकांना काय आव्हान कर तुझ्या चित्रपटाबद्दल, स्थळबद्दल काय सांगशील आणि थिएटरमध्ये आवर्जून या याबद्दल काय अपील करशील?
तर स्थळ आपली फिल्म आहे, आपल्या मातीतली फिल्म आहे आणि आपल्या गावात शूट झाली आहे, तर आपणच सपोर्ट नाही करणार तर कोण करणार?
तुम्ही या, आपल्या फ्रेंड्स फॅमिलीला घेऊन या आणि मला विश्वास आहे की तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला कदाचित असं वाटेल की एखादी कॅरेक्टर तुमचा भाऊ आहे किंवा बहीण आहे. मला असं वाटते की स्थळमध्ये जितके पण कॅरेक्टर्स दाखवले आहेत, त्या सगळ्यांची एक इंडिव्हिज्युअल स्टोरी आहे आणि त्याचमुळे लोकांना ते आवडत आहे आणि लोक रिलेट करत आहे त्याला. तर तुम्ही या, बघा, सर्वांना माउथ पब्लिसिटी करा आणि तुम्हाला खूप आवडेल. नक्की या.
तर तुझं सोशल मीडिया हँडल असेल तर लोकांना सांगते फॉलो करायला, काय नावानं आहे?
माझं सोशल मीडिया हँडल इंस्टाग्राम नंदिनी चिकटे, फेसबुकवर पण तेच आहे.
तर मित्रांनो, ही नंदिनी चिकटे आपल्या मातीतले कलाकार, आपल्या विदर्भातले कलाकार, आपल्या परिसरातले कलाकार. तिचा चित्रपट आलेला आहे स्थळ. ती प्रमोशनसाठी आज वणीमध्ये आलेली आहे, म्हणून आम्ही तिचा इंटरव्ह्यू घेतला आहे. आणि खूप छान असा चित्रपट आहे, खूप सुंदर काम नंदिनीने केलं आहे आणि जो संपूर्ण क्रू आहे चित्रपटातला, त्याने खूप मेहनत केली आहे या चित्रपटासाठी. तर त्यांची मेहनत तुम्ही थिएटरमध्ये येऊन सफल करा. जमेल तितका थिएटरमध्येच या, पायरेटेड मूवी पाहू नका आणि नंदिनी सारख्या कलाकारांना, जे आपल्या मातीतील कलाकार आहे, यांना सपोर्ट करा. आपलं समर्थन असेल तर विदर्भातही चित्रपट संस्कृती रुजू शकते, वाढू शकते. नंदिनी, तुझं खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.